देवपूजा झाली आपली छान. तर बाकीचा स्वयंपाक झालाय आणि माझ्यासाठी ना शाबू भिजत घातला होता. आज उपवास आहे तर शाबू आता करणार आहे. तर असं गाडीचं चालूच केलंय घरातच काम नेहमीप्रमाणे.
व्हायला की. कुठं जाऊन बसली? अजून कशी आली?
आले ना म्हणून तर लगेच हजर. तर ती गाडी कितीदा खोलायची आणि कितीदा दुरुस्त करायची, दर 8-15 दिवस झाले की हायच काय तर त्याचं होतेच. हं? काय भंगारवाल्याच्यात सुद्धा कमी असणार साहित्य, तेवढं आमच्यात आहे. इथं केवढा पसारा केलाय आणि ह्यांचं अजून झालंच नाही, ह्यांचं सकाळपासून चालू आहे. ते काय काय आणायला अजून मधनच गावात गेले, परत जेवायला मध्येच थांबल्यामुळं अजून चालूच आहे काम. घरात रिपेअर करायचं गाडीचे. तर पूजा वगैरे मांडून वाचून सगळं माझं झालं आणि शिऱ्याचा प्रसाद असा लागतो सत्यनारायणच्या पूजेला, तर म्हणून मग थोडासा केला प्रसाद पण. तर उपवास आहे माझा, मी तर संध्याकाळीच आता प्रसाद घेणार जेवण करताना. आणि तुळशीचं पान ठेवल्याशिवाय प्रसाद आपला पूर्ण होत नाही. थोडं जरी काय खाली सांडलं ना लगेच मुंग्या कशा लागतात, आणि ते पण लाल मुंग्या किती लागल्यात. तर मी खिचडी खात होते ना त्यावेळेला अनुला दिली होती, अनुने सगळं इथं सांडून ठेवले. पूजा झाली नंतर ना आणि फराळाचं वगैरे खाऊन झालं, ह्यांची सगळ्या जेवणं झालेलीच होती. तर भांड्याचा ढिगारा केवढा घासलाय माहितीये का. तर नेहमीच रोज अशी भांडी ना भरपूर पडते. तर इथं एक जाळं भरलंय आणि इकडं असे दोन जाळे भांडे रोज होत्यात घासायचे. आणि ह्यांचं अजून ती काम चालूच आहे, खोलून ठेवलंय सगळं गाडीचं. आणि कुठं आता ती कोणाचा फोन आला म्हणून गेलेत तिकडं, तर ते सगळं राहिलंय आवरायचं तिथलं, तसं सगळं पडलंय. सकाळपासून ते चालू आहे काम. तर घरात दुरुस्त करायचं म्हटलं की असं घरभर सगळा पसारा काय नव्हे, आणि ते ठेवायचं भरून आणि ते वतायचं तेवढं त्यांच्याकडं असते. परत ते सगळं आवरावर करून ठेवायचं काम तनूकडं, नाहीतर मग माझ्याकडं असते. तनू नसली की माझ्याकडं असते, तनू असल्यावर तेवढं मग तनूकडं असते.
आणि आता संध्याकाळी उपवास सोडणार आहे. कायम संध्याकाळी शक्य कधी तर सकाळी सोडते, नाहीतर शक्यतो करून मी संध्याकाळीच ना कुठला पण उपवास असो संध्याकाळी सोडत असते. तर वरण भाताचा आता कुकर लावायचं.
आणि
तर ना मिक्स डाळीचं वरण आणि तांदूळ धुवून घेतले तिथं. तर असं कुकर लावणार आहे आता. थांबा की डोळ्यात.
डोळे उघड झाकून. दाखवून ठेव आता. दाखवून ठेव.
अनुच बघा काय चाललंय, डाळ खात खात कसं नाटक. खा नीट बघू, परत खाली पडलेलं हे कर. पाणी प्यायचंय, मी गरम पाणी केलंय, प्यायचंय. तर डोळा बघा माझा लाल व्हायला लागलाय. हा बघा आणि हा बघा, ह्यात फरक जाणवतो. तर असं ना टोचल्यासारखं व्हायला लागले. लागली इथं डाळ खायला. तर डाळ आवडते अनुला, आहे की नाही? तर जेवण झाली, पण ना आज काय झाले डोळ्यालाच मला ना काल थोडं अगदी किंचित होतं, आज काय झालंय जास्त डोळा लाल आणि असं टोचल्यासारखं झालं. मला औषध घातलंय पण काय बघा लाल एकदम कसा दिसायला लागलाय. काय उष्णतेनं का कशानं काय मला कळेना समजेना असं झाल्याने. एक आज कसं आणखीन पित्त वाढतंय उपवासानं, जास्त आता उपवास करत नाही. आज उपवास होता आणि कसं तर जेवण वगैरे केली मी. डोळाच माझा खूप त्रास व्हायला लागला, औषध सोडलं पण तरी पण असं टोचल्यासारखं टोचल्यासारखंच होत होतं. कसं तर जेवण वगैरे पण आवरलं, त्यामुळे मी संध्याकाळी जेवणाचं शूट करायचं होतं, काही केलंच नाही. आणि यांचं काय झालं, आज दिवसभर काम चालू होतं गाडीचं. तर गाडी ती खोलून सकाळपासून जे संध्याकाळ अंधार पडला 7 वाजेपर्यंत चालूच होतं काम त्यांचं, काय ते थांबलं नाही. वेळ झाला त्यांच्या पण हाताखाली हे दे आणि ते दे करण्यात. आणि
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना, बाय.
<laughs> आणि कॅलेंडर बघा तोपर्यंत तात्पुरतं हिथं लावलंय. <laughs> तर शुभरात्री सर्वांना.